ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपण पाहत आहात Sampurna Adhyatm. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि मनाला चटका लावणारा विषय घेऊन आलो आहोत. आपलेच लोक त्रास देतात आणि अशा वेळी स्वामी समर्थ काय सांगतात? जीवनात परक्यांपेक्षा आपलेच जवळचे लोक जास्त वेदना देतात. तेव्हा मन थकलं जातं, खचतं आणि आपण आपल्या मनाशी एकच प्रश्न विचारतो, हे माझ्याच लोकांकडून का होतंय? समस्या स्पष्ट करणे, कधी एखादी कटू टिप्पणी, कधी अनावश्यक वाद, कधी गैरसमज, कधी परखड बोलून आपल्याला खाली पाडणं. आणि सगळ्यात जास्त दुःख देतं ते हे करणारे परके नसतात, ते आपलेच असतात. घरचे, नातेवाईक, मित्र, ओळखीचे, ज्याच्यावर विश्वास ठेवला ते लोक. त्यांच्याच शब्दांनी हृदय तुटतं आणि मन विचार करत बसतं, मी काय चुकीचं केलं? लोक माझ्याबद्दल असं का बोलतात? मी इतका वाईट आहे का? पण इथेच स्वामींचं सुंदर मार्गदर्शन सुरू होतं. स्वामींचा पहिला संदेश, कर्म करा, बाकी माझ्यावर सोडा. स्वामी समर्थ म्हणतात, कर्म करा, फलाची चिंता करू नका. जग काय म्हणतं हे महत्वाचं नाही, तुमचं सत्य स्वामी जाणतात. लोक काय बोलतात यावर तुमचा ताबा नाही. ते तुमच्यावर चुकीचा आरोप करू शकतात, तुमचं चांगलं कमी दाखवू शकतात, तुमच्या पाठीमागून बोलू शकतात, पण तुमचा मार्ग, तुमची प्रगती, तुमचं नशीब यावर त्यांचा अजिबात अधिकार नाही. स्वामींचा संदेश अगदी स्पष्ट आहे. तुमच्या कर्मावर लक्ष ठेवा. लोकांचं काम बोलणं आहे, माझं काम तुमची काळजी घेणं आहे. स्वामींचा दुसरा संदेश, ज्यांच्यामुळे वेदना मिळतात तेच तुमचे गुप्त गुरु. स्वामी समर्थांचे एक विलक्षण वचन आहे, जे मनाला टोचतात तेच मनाला शुद्ध करतात. किती खोल अर्थ आहे यामध्ये. तुम्हाला दुखावणारे लोक तुमचं मन कठीण करतात, तुमचं धैर्य वाढवतात, स्वाभिमान जागवतात, तुम्ही कोण आहात हे दाखवायला लावतात. जीवनात काही लोक आपल्याला शाब्दिक लाथा मारून जातात, पण त्या लाथांतूनच आपली शक्ती घडते. स्वामी सांगतात, दुःखातूनच वाढ होते, त्रासातूनच ज्ञान मिळतं. स्वामींचा तिसरा संदेश, नात्यांमध्ये अंतर ठेवणं हीही साधना आहे. स्वामी सांगतात, अतिप्रेम आणि अति अपेक्षा दोन्ही मनाला दुःख देतात. काही नाती आपल्या जवळ असतात, पण मनाने दूर गेलेली असतात. काही लोक आपलं चांगलं पाहू शकत नाहीत. काहींना आपल्या प्रगतीची
चीड असते. काहींचा स्वभावच कडवा, दुखावणारा असतो. अशावेळी स्वामी सांगतात, नात्यांपेक्षा मनाची शांती मोठी. दूर रहा, शांत रहा. हृदयाला त्रास देणाऱ्या नात्यांपासून स्वतःला जपा. ही ही आध्यात्मिक साधना आहे. हे पळून जाणं नाही, हे स्वतःला सुरक्षित ठेवणं आहे. स्वामींचा चौथा संदेश, जे तुमचं वाईट करतात त्यांना माझ्यावर सोडा. स्वामी समर्थ म्हणतात, अडचण माझ्याकडे सोडा, तुम्ही नामस्मरण करा. कोणी चुकीचं बोललं, कोणी वाईट केलं, कोणी त्रास दिला, कोणी तुमची निंदा केली, त्यांच्यावर राग धरा, सूड धरा असं स्वामी सांगत नाहीत. ते सांगतात, त्यांना माझ्यावर सोडा, मी पाहून घेतो. जीवनात न्याय द्यायचा काम लोकांचं नाही, न्याय देण्याचं काम स्वामींचं आहे. स्वामी सांगतात, ज्याचं सत्य स्वच्छ आहे त्याचा रस्ता मी स्वतः करतो. स्वामींचा पाचवा संदेश, स्वतःला सुधारा, बाकी जग आपोआप बदलतं. स्वामी म्हणतात, मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवा, मेहनत सुरू ठेवा. तुमच्या जीवनात कोण तुम्हाला त्रास देतंय हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्या त्रासातून काय शिकलात. स्वतःवर काम करा, मनाची स्वच्छता ठेवा, रोज काहीतरी नवं शिका, स्वामीचा नाम घ्या. तुमची ऊर्जा लोकांऐवजी स्वतःवर खर्च करा. जेव्हा तुम्ही मोठे होतात तेव्हा तुम्हाला त्रास देणारे लोक आपोआप मागे पडतात. मित्रांनो, जीवनात लोक येतात, जातात. काही आपल्याला शिकवतात, काही दुखावतात, काही सोडून जातात. पण स्वामी समर्थ ते कधीच सोडत नाहीत. स्वामी सांगतात, काळजी करू नका, मी आहे, मी पाहतोय, मी सांभाळतोय. म्हणून आज एक गोष्ट कायमची मनात कोरून ठेवा, आपलेच लोक त्रास देतील. चला, शेवटी मन शांत करा, डोळे मिटा. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ.